हे चुकीचं आहे. म्हणजे असं होत असेल तर मी इथे बसेल. हे असं अन्याय करू नका आमच्यावर, गरिबांवर. त्या मा- बघा, मॅडमचं आमचं काय बोललो मी, मॅडमला भेटलो आम्ही चार वेळा बोललो ना तुम्हाला मी. त्यांचं पत्र आहे माझ्याकडे. त्यांना भेटायचं आम्हाला काय आमच्यावर जो अन्याय होतो तो. आणि त्यांना आम्ही पत्र दिलेले आहे चार वेळा.
मॅडम बोलले की तिकडेच मीटिंग.
नाही नाही नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही. आयुक्त साहेबांना भेटायचं आम्हाला. आम्ही आयुक्त साहेबांचं लेटर आणलंय ना. आम्ही किती जास्त लोक आलो का? आमचं परमिशन लाखो लोकांचं आहे. आम्ही आलो का? लाखो जास्त लोक घेऊन आलो का? आमचे लोक पाच सात लोक आहे. मग असं करू नका ना, अन्याय नका ना करू. आम्ही महिन्यापासून तुमच्या पाठी लागलो, आज नाही लागलो तुमच्या पाठी, आजच्या आजच नाही लागलो. महिन्यापासून चार लेटर दिलेले आहेत तुम्हाला मॅडम. आम्ही कायदेशीर लढतोय. आम्ही असं कोणावर अन्याय करत नाही आणि गरिबांसाठी लढतोय. आहेत ना ते सत्तावीसला नव्हते. आम्ही रोडे साहेबांना भेटून गेलो की नाही? मान्य केलं ना तुमचं? मग आज आज आमच्या मिटिंगला तुम्ही पत्र दिलेलं आहे, म्हणजे पत्राचं काय करायचं आम्ही, सांगा तुम्ही. हे चुकीचं आहे ना. इमर्जन्सी मिटिंग लावा आमची. कायदा आहे ना आमचा. सगळ्या मिटिंग कॅन्सल करा. कायदा असताना कायद्याचा वापर करत नाही तुम्ही. नाही नाही, महिलांच्या कधी करत नाही, अपंगाच्या कधी करत नाही. नाही नाही, असं मिटिंगचा संबंध काय?